भाऊंची लढाई ही आपल्यासाठी, आपल्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि एक गोष्ट मला आवर्जून आज इथे सांगायची आहे की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर पहिला निर्णय आपण घेणार आहोत की आपल्या अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी आपण करणार आहोत. आणि एक गोष्ट, आज नंतर दुधाचा भाव तो तुम्हाला मिळालाच पाहिजे. ज्याला दुधाला भाव मिळणार नाही त्याच्यासाठी आंदोलनाला तुमची बहीण सुप्रिया सुळे बसेल. मला माहिती आहे तालुक्यात काय चालतं, त्याच्यामुळे आता सगळ्यांनी. आणि एक गोष्ट सांगते की इलेक्शनमध्ये काही लोक असं इकडे तिकडे जातात, काय काळजी करू नका. इलेक्शनच्या मध्ये जितके इकडे तिकडे जातील तेवढी आपली मतं वाढतील. माझा अनुभव आहे. सुरुवातीच्या माझ्या इलेक्शनला पहिला माझा प्रचार केला, नंतर एक दिवस आले गायब, किधर गए उधर. म्हटलं ठीक आहे, आता शेवटी जिव्हाळ्याची.